देवेंद्र कृषी व डेअरी एक्सपो 2025 या कृषी प्रदर्शनाचे भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास भाऊ शिरसाट यांच्या संकल्पनेतून आयोजन करण्यात आलं आहे. 6 मार्च ते 10 मार्च या कालावधीत हा कृषी प्रदर्शन सुरुवात आहे. आपल्यासोबत स्वतः आयोजक सुहास भाऊ आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. भाऊ, कशा प्रकारे या प्रदर्शनाचं नियोजन केलं आहे आणि कशा प्रकारे प्रदर्शन सध्या सुरू आहे?
आपण एक वर्षभरापूर्वीच आपण नियोजन करण्याचं आपलं या ठिकाणी ठरलेलं होतं, परंतु काही कारणास्तव थोडं थोडं पुढे ढकललं गेलं मध्ये जे इलेक्शन्स वगैरे येते. आणि एक संकल्पना होती, सर्व शेतकरी वर्ग आपल्याकडे जास्तीचा आहे आणि त्यांना काहीतरी नवीन नाविन्यपूर्ण मिळावं आणि त्यासाठी म्हणून आपण याचं आयोजन केलं आहे.
या प्रदर्शनाचं मुख्य वैशिष्ट्य कशा प्रकारे काय काय समाविष्ट झालं आहे याच्यामध्ये?
याचं खरं वैशिष्ट्य ठरलं तर म्हणजे पब्लिक बोलवण्यासाठीचं वेगळं वैशिष्ट्य असेल, परंतु खऱ्या अर्थानं याचं वैशिष्ट्य असं आहे की आपण जास्तीत जास्त या भागातले, आपल्या भागामध्ये आपण नेहमी सांगत असतो की एखादा मोठा शेतकरी असेल, परदेशामध्ये चांगलं तांत्रिक शेती होते, परंतु या प्रदर्शनाचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याच भागात तांत्रिक शेती होते याचंही प्रदर्शन या ठिकाणी मांडलेलं आहे. हे खरं वैशिष्ट्य याचं आहे. आणि त्यासाठी तांत्रिक शेती करण्यासाठी जे अवजारं असतील किंवा तांत्रिक गोष्टी ज्या लागतात त्याही आपल्याच भागामध्ये मिळतात, हेही या ठिकाणी या प्रदर्शनाचं खरं वैशिष्ट्य आहे.
अच्छा, कशा प्रकारे नियोजन करण्यात आलं, आणखी कुठल्या कुठल्या स्टॉलचे या प्रदर्शनामध्ये समाविष्ट आहे?
याचं नियोजन आम्ही जवळजवळ वर्षभरापासून सर्व टीम या ठिकाणी काम करते. एकट्याच्याने हे काम एकट्याचं काम नाही आहे, तर या जे सर्व मित्रमंडळी आहेत यांनी सर्वांनी एकत्रितपणे या ठिकाणी काम केलं आहे आणि आम्ही शोधलंय वेगवेगळ्या ठिकाणचे कोणतं कोणतं वैशिष्ट्यपूर्ण आहे तर त्याला आणण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे आम्ही आणि त्यातूनच हे प्रदर्शनाची या ठिकाणी मांडणी झाली. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर ठरलं तर आपल्या भागामध्ये आपण पुंगनूर गाय या ठिकाणी आपल्या पंतप्रधानांनी त्या ठिकाणी सांगितलंय मोदीजींनी की कुत्रा पाळण्यापेक्षा तुम्ही ती गाय जर घरात पाळली तर ती ती सेवा एक मातीची सेवाही होती आणि आपल्यासाठी ती दूधही देते. अशा पद्धतीचं जर केलं तर ते चांगलं होऊ शकतं आणि ते आपल्याकडल्या कडे पाळल्या जाऊ शकतं. अशाच पद्धतीचं आपण आपल्या गाव या तालुक्यातीलच पाल येथले जे शेतकरी आहेत योगेशजी जाधव यांच्याकडे ती गाय आहे आणि त्यांनी ती प्रदर्शनामध्ये ठेवलेली आहे. अशा पद्धतीचं आपण सर्व केलेलं आहे.
अच्छा, नक्कीच. तर आपण बघितलं, शेतकऱ्यांनी नवनवीन तंत्रज्ञानाचा शेतीसाठी अवलंब करावा व या तंत्रज्ञानाचा शेतीला मोठ्या प्रमाणात फायदा व्हावा आणि हे शेतकऱ्यांना बघण्यासाठी मिळावा या हेतूने या कृषी प्रदर्शनाचे आयोजित करण्यात आल्याचे सुहास शिरसाट यांनी सांगितले. PJ Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.